नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण सोनचाफ्याच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. सोनचाफ्याच्या झाडाच्या या चांगल्या वाढीसाठी, झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुले येण्यासाठी आज आपण घरातीलच २ वस्तूंचा वापर करून खत तयार करून देणार आहोत. तर त्या वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर आता हिवाळ्यामध्ये सोनचाफ्याच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आपल्या बागेत कुंडीमध्ये जेव्हा आपण हे सोनचाफ्याचे झाड लावतो तेव्हा कुंडी ही थोड्या मोठ्या आकाराची घ्यावी, कारण हे झाड हे उंच वाढत असते. म्हणजे कमीत कमी एक 12 ते 15 इंच एवढ्या तरी कुंडीची निवड करावी, म्हणजे झाड चांगले वाढते आणि झाडावरती भरपूर अशा कळ्या व फुले लागण्यासाठी ही मदत होते. या झाडाला खते देण्याबरोबरच सूर्यप्रकाश, पाणी हे देखील योग्य प्रमाणामध्ये द्यावे. सोनचाफ्याच्या झाडाला वाढीसाठी भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक असते. भरपूर सूर्यप्रकाश मिळाला तरच हे झाड चांगले वाढून फुले जास्त प्रमाणामध्ये देते. त्यामुळे जेव्हा आपण हे झाड कुंडीमध्ये लावतो तेव्हा अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल. या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी वेळोवेळी खते देणे देखील हे आवश्यक असते, कारण झाडावरती जेव्हा कळ्या यायला सुरुवात होते तेव्हा त्या आकाराने मोठ्या होण्यासाठी योग्य प्रमाणामध्ये हे पोषक तत्वे मिळणे हे आवश्यक असते. सोनचाफ्याच्या झाडाला खत देण्यासाठी बाजारातून आपल्याला कोणतीही खते विकत आणण्याची आवश्यकता नसते. आपल्या घरामध्येच अशा बऱ्याचशा वस्तू आहेत की त्याचा तुम्ही खत म्हणून जरी वापर केला तरी झाड हे कळ्या फुलांनी अगदी भरून गेलेले तुम्हाला दिसून येईल. तर आज मी आपल्या घरातील ज्या २ वस्तूंचा वापर करणार आहे त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे या बटाट्याच्या ह्या साली आहेत. झाडांना फुले येण्यासाठी या साली अतिशय उपयुक्त अशा आहेत, कारण झाडावरती कळ्या फुले येण्यासाठी ज्या पोषक तत्वांची, घटकांची आवश्यकता असते ते सर्व घटक या सालीमध्ये हे जास्त प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर आपण फुलांच्या झाडांना खत म्हणून केला तर झाड हे फुलांनी अगदी भरून जाते. जर या साली जास्त प्रमाणामध्ये असतील तर त्या तुम्ही सुकवून वर्षभर देखील आपल्याला खत म्हणून याचा वापर हा करता येतो. या झाडाला खते देण्याबरोबरच झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. त्यामध्ये झाडाच्या या कुंडीतील माती आहे ती देखील 15 ते 20 दिवसातून एकदा अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे कुंडीतील माती ही भुसभुशीत राहते. मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहिल्यामुळे तो झाडांच्या मुळापर्यंत व्यवस्थित पोहोचला जातो. साहजिकच आपल्या झाडांच्या ज्या मुळ्या आहेत त्या चांगल्या वाढतात. मुळांची वाढ चांगली झाली म्हणजे झाड देखील हे चांगले वाढते आणि फुले भरपूर लागतात. त्यानंतर झाडाला देण्यासाठी ही जी दुसरी वस्तू मी घेतलेली आहे ती म्हणजे ह्या कांद्याच्या साली आहेत. कांद्याच्या सालीमध्ये हे पोटॅशियम, सल्फर, झिंक, मॅग्नेशियम यासारखे घटक हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे झाडाला फुलेही जास्त प्रमाणामध्ये लागतातच, पण त्याचबरोबर फुलांचा आकार हा मोठा होऊन फुलांचा रंग देखील गडद होण्यासाठी या साली अतिशय उपयुक्त अशा आहेत. या सालीपासून पाणी तयार करून त्याचा स्प्रे जर तुम्ही झाडावरती केला तर झाडावरती कसल्याही प्रकारची जर कीड लागली असेल तर ती निघून जाते. मात्र या पाण्याचा वापर करताना जेवढे पाणी तयार केलेले आहे तितकेच अजून पाणी त्याच्यामध्ये मिक्स करून नंतरच या पाण्याचा हा फवारा करावा, म्हणजे झाडाला चांगला फायदा होईल. सोनचाफ्याच्या झाडावरती महिन्यातून एकदा नीम तेलचा स्प्रे केला तरी देखील चांगला फायदा होईल. सोनचाफ्याच्या झाडाला पाणी देताना देखील अगदीच कमी किंवा जास्त प्रमाणामध्ये न देता कुंडीतील मातीमध्ये ओलावा राहील इतपत या झाडाला हे पाणी द्यावे. आता आपण ज्या कांद्याच्या किंवा बटाट्याच्या साली घेतलेल्या आहेत त्या झाडाला वापरण्यापूर्वी झाडाच्या या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर एका झाडासाठी म्हणजे 10 ते 12 इंचाच्या कुंडीमध्ये लावलेल्या या झाडाला एका बटाट्याच्या साली आणि एक कांद्याच्या सालीचा हा वापर करायचा आहे. अशा प्रकारे मातीमध्ये या साली मिक्स केल्यानंतर वरून माती टाकून द्यायची आणि भरपूर असे पाणी द्यायचे, म्हणजे या सालीमधील जी पोषक तत्वे आहेत ती मातीमध्ये ही व्यवस्थित मिक्स होतात आणि आपल्या झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होतो. अशा प्रकारे जर तुम्ही गोल वर्तुळ करून या साली मातीमध्ये टाकल्या तर जेव्हा तुम्ही पाणी द्याल तेव्हा त्या झाडाला त्याच्यातील पोषक तत्वे ही मिळत राहतील. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.